नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सूरज वाघ, राहणार सविंदणे, वेस्टीजमध्ये गोल्ड डायरेक्टर लेवलला काम करत आहे. तर आपण सविंदणे गावामध्ये प्रगतशील शेतकरी श्री जयकुमार मोटे साहेब यांना आपण ऊसासाठी आपले वेस्टीज कंपनीचे ॲग्री प्रोडक्ट दिले होते, त्याच्याबद्दल त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
या पुढे या.
बोला मोठे साहेब, पुढे या थोडं.
नमस्कार, मी जयकुमार मोटे, सविंदणे. माझा साधारण एक 1.5 एकर ऊस आहे, 1.5-2 एकर. तर मी पहिल्यापासून वेस्टीजचं हे आपलं 82 गोल्ड, नॅनोटेक आणि ह्युमिक हे पहिल्यापासून सोडलं होतं. साधारण ऊस एक 9-10 महिने झाल्यानंतर एक वाऱ्याने पडला, त्याच्यानंतर काय सोडता आलं नाही. पण एवढ्या याच्यात एवढा ऊस म्हणजे रिझल्ट एवढा खतरनाक भेटला का ऊस आता सध्या 55 ते 60 कांड्यावर ऊस आहे.
बरोबर. तर मोठे साहेब, मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही इथून मागं ऊस करायचे, बरोबर, या वावरात किंवा बाकी जर शेतीमध्ये ज्यावेळेस ऊस करायचे तर त्यावेळेस अंदाजे रिझल्ट काय निघायचं तुम्हाला एकरी किती टनापर्यंत ॲव्हरेज निघायचं?
एकरी काय ते 50-60 टन.
60 टन, बरोबर. तर आणि आता ह्यावेळेस जर प्रॉपर केलंय आपण तरी आपल्याला म्हणजे 8व्या 9व्यापासून म्हणजे 9व्या 10व्या महिन्यापासून आपल्याला ऊसाला औषधं सोडता आलं नाही आणि शेवटचे 2 महिने जवळजवळ पाणी पण देता आलं नाही, तरी तुमचं एकरी अंदाज काय टनेज आहे, म्हणजे अंदाज काय आहे तुम्हाला एकरी टनेज किती निघू शकतो?
पाणी बसलं नाही. एकरी 95 प्लस होईल.
ओके, धन्यवाद. तर मला हे सांगायचे की बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय आयडिया देऊ शकता की म्हणजे काय करायला पाहिजे बाकी शेतकऱ्यांनी?
बाकी शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू शकतो का त्यांनी म्हणजे रासायनिक, जास्त रासायनिक न वापरता बुवा हे आपलं वेस्टीज कंपनीचं ते प्रोडक्ट आहे ते वापरावं.
हां बरोबर,
रासायनिक वापर पण 50%, 50% वापर.
50% वापरलं. तर आपल्यासोबत कारखान्याचे नरेश साहेब आहेत, तर ते दोन शब्द काय बोलू शकतात?
बोला, वा वा वा, पुढे वा. बोला बोला, वेळोवेळी पाणी केली फक्त एवढंच सांगा फक्त.
बोला सर, बोला. चालतंय. तर आपण ऊसाची टिपर मोजू, थांबा द्या बरं, या अक्षय भाऊ, या का.
बरोबर चालतं.
मोठा घ्या ना,
काय असे
मोठा नका म्हणून व्हिडिओ मध्ये सगळे येते.
काय आहे?
मोठा घ्या.
गेले.
मोजा ना, मोजा ना.
कंटिन्यू चालू ना शूटिंग.
तोच मापला होता ना अण्णांनी एकाच नाड मोन.
हा हा, ओके, बाय बाय.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24.
25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56.
अजून होतं ना 60 कांड्यावरती होतं. जाऊ दे ना, हाय 60 कांड्यावर.
हा, मग 55 प्लस आहेत.
सरासरी 55.
पूर्ण ग्राउंडचा घे.